नमस्कार. कहाण्यांच्या या आजच्या भागात मी सोमवारचीच खुलभर दुधाची कहाणी आपल्याला सांगणार आहे. आपल्याला ही कहाणी माहिती असेलच, पण त्यातून काय बोध घ्यायचा हे आपण पाहू. एक आटपाट नगर होतं. आटपाट म्हणजे प्रचंड मोठं, लांब रुंद. तिथे एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता. एकदा राजाच्या मनात आलं की आपण आपल्या या शंकराचा, महादेवाचा गाभारा दुधानं भरावा. पण कसा भरायचा तो? म्हणून राजा आपल्या प्रधानाकरवी एक दवंडी पिटतो की सगळ्यांनी सगळ्यांनी आपल्या घरातलं दूध येऊन या पिंडीच्या इथे गाभाऱ्यावर ठेवायचं, गाभाऱ्यात ओतायचं, पिंडीवर अभिषेक करायचा. तर राजाने सांगितल्यामुळे सगळेजण घाबरतात. त्यांचे सगळे जे नगरवासी आहेत ते घाबरतात. आता राजाचा आदेश आहे. सगळे घाबरून काय करतात, आपल्याकडे मिळालेलं सगळं दूध जे असतं ते सगळं त्या गाभाऱ्यात ओततात. आपल्या घरातली मुलांना देत नाही, वासरांना पाजत नाहीत, आपल्या म्हाताऱ्या माणसांना देत नाहीत, सगळ्यांना तळतळत ठेवतात. आणि ती सगळी मंडळी गावकरी काय असतात, नगरजन, ते काय करतात, ते सगळं दूध ओततात गाभाऱ्यामध्ये. पण तरीसुद्धा गाभारा काही भरत नाही. दुपारी एक चमत्कार होतो. एक म्हातारी बाई असते, ती आपल्या घरचं सगळं कामकाज आटपते, आपल्या मुलाबुलां मुलाबाळांना खाऊ घालतं घालते, लेकी सुनांना न्हाऊ घालते, गाई वासरांना चारा घालते, त्यांचा पहिले आत्मा थंड करते. मग आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंधफूल घेते, चार तांदळाचे दाणे घेते, बेलाची पानं आणि खुलभर दूध, खुलभर म्हणजे वाटीभर किंवा छोटासा गडू म्हणू आपण त्याला, असं करून ती म्हातारी बाई देवळात येते आणि मनोभावे पूजा करते आणि शंकराला म्हणते की शंकरा महादेवा, ह्या सगळ्या गावकऱ्यांनी, नगरवासी जनांनी भरपूर दूध अर्पण केलेलं आहे, तरी तुझा गाभारा भरला नाही. माझ्या या छोट्याशा वाडग्यातलं दूध जर मी ओतलं तर तुझा गाभारा भरणार नाही हे मला माहिती आहे, परंतु हे माझ्याकडे एवढंच उरलंय तर ते आता मी अर्पण करते. म्हणून ती अर्पण करते आणि तिची पाठ फिरते, ती चालू लागते माग पाठमोरी, त्याच दरम्यान तो गाभारा पूर्ण भरतो. आणि हे सगळं तो मंदिरातला गुरव पाहत असतो. तो लगेच राजाला वर्दी देतो, महाराज या म्हाताराबाईंनी अगदी गडूभर दूध जरी ओतलं तिथे, खुलभर दूध जरी ओतलं गाभाऱ्यात तरी तो गाभारा भरला. राजा म्हणतो, अरे कोण आहे ती म्हातारी, तिचा शोध घ्या. पण तिचा काही पत्ता लागत नाही. पुढच्या सोमवारी काय करतो राजा, आपल्या सैनिकांना पाळत ठेवायला सांगतो, तरीसुद्धा ती म्हातारी काही सापडत नाही. तिसऱ्या सोमवारी राजा स्वतः आड उभा राहतो. नेहमीप्रमाणे ती म्हातारी आपल्या गडूमध्ये आणि ते दूध घेऊन येते, खुलभर दूध म्हणतात त्याला, आणि ते शंकराची पूजा करते आणि म्हणते की माझ्या घरच्या सगळ्यांना मी तृप्त केलेलं आहे, आता माझ्याकडे एवढंच दूध उरलं आहे, ते मी आता तुला अर्पण करते महादेवा, तर तू आता संतुष्ट हो. माझ्या दुधाने तुझा या गाभारा भरणार नाही आहे, खुलभर दुधाने हे माहिती आहे, पण तरी भक्तिभावाने मी अर्पण करते, असं ती म्हणते. आणि त्या क्षणी तो गाभारा पूर्ण भरतो. आणि हे राजा पाहतो आणि म्हातारीला विचारतो, अगं हे कसं शक्य केलंस तू, काय झालं? तर म्हातारी आधी पटकन घाबरते. राजाला म्हातारीला वाटतं की आपण एवढंसंच दूध गाभाऱ्यात ओतलंय म्हणजे हा राजा आपल्याला नक्की शिक्षा करेल. पण राजा तिला अभय देतो आणि म्हणतो की घाबरू नकोस, सांग काय.
ती म्हणते, हे राजा, मी आधी माझ्या लेकीसुनांना, माझ्या नातवंडांना, माझ्या घरातल्या सगळ्या जनावरांना, गाई म्हशींना सगळ्यांना आधी तृप्त केलं. मी स्वतः दूध प्यायले, घरातल्या सर्व माणसांचा आत्मा आधी मी शांत केला आणि मग मला जे छोटंसं माझ्याकडे भांडभर, वाटीभर, काय गडूभर जे काही दूध उरलं होतं ते दूध आणून मी इथे आता ओतलेलं आहे आणि त्यामुळे गाभारा भरला असं दिसतंय. तर राजाला अतिशय आनंद होतो आणि आश्चर्य वाटतं. आणि पुढच्या सोमवारी म्हणजे शेवटच्या श्रावणी सोमवारी राजा स्वतः फार मोठ्या प्रमाणावर पूजा करतो. मुलाबाळांना, गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं जातं, हात जोडून प्रार्थना केली जाते आणि त्यावेळी तो देवाचा गाभारा पूर्ण भरलेला दिसतो. मग आता या कथेतून काय मार्मिक शिकायचं आहे आपल्याला, काय बोध घ्यायचा आहे की श्रीकृष्णाचं एक वाक्य आहे भगवद्गीतेमध्ये, ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातना, म्हणजे माझा अंश सर्व भूतांमध्ये आहे. तर तू जर आज डोकावून पाहिलंस तर तुला समजेल की सगळ्यांमध्येच मी आहे. म्हणजे घरच्या माणसांना त्रास देऊन त्यांचा तळतळाट घेऊन जर देवदेव केलं तर ते देवालाही मान्य नाही, हे आपल्याला त्यातून शिकता येतं. आणि दुसरी गोष्ट अशी त्याच्यामध्ये महत्त्वाची की जरी त्या मातेने, त्या म्हातारीने जरी थोडंसं जरी अर्पण केलं तरी एवढा मोठा गाभारा भरला. म्हणजे देव सांगतो तू मला बिंदू दे आणि सिंधू घे. बिंदू म्हणजे छोटंसं थेंब, सिंधू म्हणजे सागर. तू मला बिंदू दिलास तर मी तुला सागर देईन. म्हणजे काय, तर तू माझी थोडीशी जरी भक्ती केलीस तरी मी तुझ्यावर भरपूर कृपा करेन असं देव सांगतोय. या ही अतिशय महत्त्वाची आहे ही कथा की हे देवीते गीतेमधलं तत्त्वज्ञान ममैवांशो जीवलोके हे संस्कृत आहे आणि हे सर्वसामान्यांना कळणार नाही, म्हणून अशा पद्धतीने ह्या कथेची मांडणी केलेली आहे, बांधणी केलेली आहे की आपल्याला ती कथा सहज सोपी समजेल आणि त्यातनं काय बोध घ्यायचा हे आपल्या लक्षात येईल. आणि ह्या कथेच्या शेवटी, सगळ्याच कथांच्या शेवटी असतं तसं म्हणालेलं आहे की जशा लेकी सुना घेऊन ती सुखाने नांदू लागली ती म्हातारी, तसंच तुम्ही पण नांदा आणि आम्ही पण नांदू. म्हणजे इथे सबका साथ सबका विकास, म्हणजे आमचं आम्हाला आनंद होऊ दे, आम्हाला झाला तसंच तुम्हालाही होऊ दे, हे खूप महत्त्वाचं आहे याच्यामध्ये. म्हणजे सर्वेपि सुखिनः संतु जो जे वांछील ते तो ते लाहो, असं जे माऊलींनी म्हटलेलं आहे ना, तीच संकल्पना आपल्या या कहाण्यांमध्ये. पण एवढं बोजड जड अवजड आपल्यासारख्या सामान्य माणसाला समजणार नाही, म्हणून या कहाण्या अतिशय सोप्या पद्धतीने सांगून त्याच्यामध्ये नीतिमूल्य रुजवलेली आहेत. आणि शेवटचं वाक्य, साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. हे तर प्रत्येक कहाणीच्या शेवटी असतं. म्हणजे काय, साठ उतार्यांमध्ये जी कहाणी मी सांगणार आहे ती पाच उतार्यांमध्ये सांगितलेली आहे, म्हणजे संक्षिप्त स्वरूपात सांगितलेली आहे. कुठल्याही प्रकारची लांबट न लावता, फापट पसारा न करता अतिशय संक्षिप्त स्वरूपात ही कहाणी सांगितलेली आहे. म्हणजे पाच साठमध्ये जर होणार असेल साठ उतार्यांमध्ये, तर ती पाच उतार्यांमध्ये, म्हणजेच साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी, म्हणजे संक्षेपाने सांगणं. बघा तुम्ही या श्रावणातल्या कहाण्या अतिशय छोट्या छोट्या आहेत, अतिशय संक्षिप्त पद्धतीने या कहाण्यांचं वर्णन केलेलं आहे. कुठेही अशा मोठ्या मोठ्या कथानक फार वाढतंय आणि ती कहाणी कंटाळवाणी झाली असं आपल्याला एकही कहाणी आपल्याला तिथे दिसत नाही.
म्हणून साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर अशा पद्धतीने ही शिवामो ही जी कहाणी आहे खुलभर दुधाची अतिशय महत्त्वाची आहे की माणसातला देव शोधा असं सांगतायत ते. दैवळातला देव शोधून न शोधता माणसातला देव शोधा. फार सुंदर मूल्य आपल्याला कळलेलं आहे. आजच्या भागात मी इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.